शत्रूच्या सैन्यामध्ये एकटा दाखल होण्याची जी धमक आहे ती आपल्या या राजामध्ये दिसून येते. ज्या पद्धतीनं यातना देऊन त्यांचा अंत केला गेला तो अक्षरशः पाहवत नाही. सोशल मीडियावरती बातमी सुद्धा आहे की या चित्रपटाला सुद्धा piracy चा कलंक लागला. piracy चा कलंक लागला म्हणजे तो लीक झालेला आहे, त्याची लिंक सगळीकडे व्हायरल होते आहे. माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, हा चित्रपट आपण मोबाईलवरती किंवा कुठल्याही इतर प्लॅटफॉर्मवरती न पाहता डायरेक्ट थिएटर्समध्ये जाऊन पहा. मित्रांनो, जय शिवराय. आज chatrapati shivaji maharaj यांची जयंती, त्यानिमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आपल्या महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने अनंत हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी ही जयंती अतिशय जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये आणि अत्यंत सन्मानाने साजरी करावी. आणि या जयंतीच्या निमित्ताने आपण महाराष्ट्रभरामध्ये आणि केवळ महाराष्ट्रच नाही तर देश आणि देशाबाहेर सगळीकडे असणाऱ्या सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना या निमित्ताने मी अनंत अनंत हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्यासाठी केवळ एक जयंती नसून तो आपल्यासाठी प्रचंड मोठा उत्सव आहे. आणि महाराजांची ही जयंती साजरी करीत असताना त्यांच्या विचारांचे पाईक होण्याचा संकल्प आपण सर्वांनी करूया. या निमित्ताने आणखीन एका गोष्टींवरती मला भाष्य करायचं आहे. आतापर्यंत मी कुठल्याही चित्रपटाबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोललेलो नाही, परंतु सध्या शिवजयंतीचा उत्सव पूर्ण शिवमय वातावरण महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन भर पडलेली आहे ती म्हणजे आपल्या सिनेमा सृष्टीमध्ये एक अतिशय मैलाचा दगड ठरावा अशा प्रकारचा एक मूवी, एक चित्रपट आलेला आहे. chhaava या चित्रपटाबद्दल मी बोलतोय. धर्मवीर chatrapati sambhaji maharaj यांच्या चरित्रावर आधारित असणारा हा चित्रपट अतिशय ताकदीचा, ऊर्जा देणारा असून मी स्वतः माझ्या कुटुंबियांच्या सोबत हा चित्रपट पाहिलेला आहे. चित्रीकरण म्हणा किंवा त्याच्यामधल्या ज्या इतर सर्व बाबींनी हा चित्रपट सर्वोत्कृष्ट आहे. आता ह्याला स्टार रेटिंग वगैरे अशा गोष्टीच्या भानगडीमध्ये पडणं म्हणजे ते चुकीचं आहे आणि मी त्यामध्ये मी पडणारही नाही, कारण मुळातच हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असणारा चित्रपट असल्यामुळे तो सदा सर्व काळ सर्वोत्कृष्ट असणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. हा चित्रपट दाखवत असताना निर्मात्यांनी किंवा दिग्दर्शकांनी त्यांचा जे कौशल्य आहे ते पणाला लावलेलं आहे. कलाकारांनी सुद्धा अतिशय मनातून सगळ्या भूमिका साकारलेल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये असणारे विकी कौशल किंवा महाराणी येसुबाईंच्या भूमिकेमध्ये असणाऱ्या रश्मिका मंदना, या सगळ्यांनी या चित्रपटाला अत्यंत न्याय देण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय, अक्षय खन्ना यांनी सुद्धा औरंगजेबाची भूमिका फार चांगल्या पद्धतीनं साकारलेली आहे. तो जितका क्रूर होता किंवा तो जितका बेकार होता, तर ते सगळंच त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी जे बलिदान दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेलं हे जे मराठा साम्राज्य होतं किंवा हिंदवी स्वराज्य होतं, या हिंदवी स्वराज्याला वाढवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी आणि धर्मरक्षणासाठी जे बलिदान द्यायला पाहिजे ते बलिदान हे छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेलं आहे. अक्षरशः हा चित्रपट पाहत असताना बुऱ्हाणपुरातील तो प्रसंग अगदी अतिशय कमी छोट्या वयामध्ये, तरुण वयामध्ये, अगदी तारुण्याच्या ऐन सुरुवातीच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी एकीकडे थोरले महाराज यांचं निधन झालेलं असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती खूप मोठी जबाबदारी येते आणि थोरल्या महाराजांना शोभेल आणि या हिंदवी स्वराज्याचं संपूर्ण ज्याला आपण अस्तित्व म्हणूया ते टिकवण्याचं आणि वाढवण्याचं कार्य चांगल्या रीतीनं करेल अशाच प्रकारचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांना लाभलेला होता. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांचा जन्म झाला आणि हा चित्रपट, त्याची सुरुवात किंवा त्यातली महाराजांची होणारी ती पहिली एंट्री, साधारण 10 फूट उंचीची उडी घेणारा तो घोडा आणि त्याच्यावरती बसलेले संभाजी महाराज हे ज्या वेळेला पाहतो ना आपण, आपला ऊर त्या थिएटरमध्ये अक्षरशः म्हणजे गर्वाने भरून येतो. आणि शत्रूच्या सैन्यामध्ये एकटा दाखल होण्याची जी धमक आहे ती आपल्या या राजामध्ये दिसून येते. बाकी इतर सर्व प्रसंग आहेत. महाराजांचा छळ करून ज्या पद्धतीनं यातना देऊन त्यांचा अंत केला गेला तो अक्षरशः पाहवत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये अक्षरशः तिथं त्या प्रेक्षकांमध्ये प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही. अतिशय दर्जेदार अभिनय, अतिशय दर्जेदार कलाकृती या माध्यमातून साकारलेली आहे. दरम्यान अशी सोशल मीडियावरती बातमी सुद्धा आहे की या चित्रपटाला सुद्धा piracy चा कलंक लागला. piracy चा कलंक लागला म्हणजे तो लीक झालेला आहे, त्याची लिंक सगळीकडे व्हायरल होते आहे. माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, हा चित्रपट आपण मोबाईलवरती किंवा कुठल्याही इतर प्लॅटफॉर्मवरती न पाहता डायरेक्ट थिएटर्समध्ये जाऊन पहा.
कारण आपल्या राजाचा इतिहास जगाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न पहिल्यांदा कोणीतरी केलाय मोठ्या पडद्यावरती. आणि जर का फायनान्शियल मॅनेजमेंटमध्ये सगळं गणित जर कोलमडलं तर पुन्हा कोणी सुद्धा अशा प्रकारचा चित्रपट काढण्याचं डेअरिंग करणार नाही. त्यामुळं माझी तमाम शिवप्रेमींना, शंभू भक्तांना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये जरी लिंक आलेली असली ना तर तिला तिथंच डिलीट मारा आणि हा चित्रपट ऍक्च्युअली तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पहा आणि तो प्रसंग अनुभवा, तो त्याग अनुभवा. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी भोगलेल्या ज्या यातना आहेत तरी सुद्धा जो कणखरपणा कायम त्यांनी शिल्लक ठेवलेला आहे. आणि काय तो डायलॉग आहे ज्या वेळेला तो बोलतो की इस्लाम कबूल कर, आणि अशा वेळेला महाराज सांगतात की तू मराठा साम्राज्यामध्ये ये आणि नुसतंच मराठा साम्राज्यामध्ये येऊ नको, आल्याच्या नंतर मराठा साम्राज्यात आल्याच्या नंतर तुला सगळ्यात महत्वाचं काय तर आनंद तर मिळेलच, इथे ऐशाराम तर मिळेलच, पण धर्म सुद्धा बदलावा लागणार नाही. या वाक्यावरती आपली सर्व धर्म सहिष्णुता लक्षामध्ये येते आणि इतका कणखरपणा, मृत्यू साक्षात समोर असताना सुद्धा चेहऱ्यावरती भीतीची एक लकेर सुद्धा आपल्या राजाच्या अजिबात आपल्याला दिसून येत नाही. हा साक्षात असं वाटतंय की त्या सगळ्या कलाकारांनी, खरंच भाग्यवान कलाकार आहेत ते, कारण या सगळ्या कलाकारांनी तो चित्रपट अनुभवलाय, जगलाय आणि त्या माध्यमातून त्या सर्वांनी या चित्रपटाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काय चित्रपटाचा समीक्षक नाही, मात्र नक्कीच एक शिवभक्त आहे आणि त्या निमित्ताने मला असं वाटलं की या आपल्याला सगळ्यांना या विषयावरती बोलायला पाहिजे. आपण सर्वांनी हा चित्रपट पुन्हा एकदा जाऊन थिएटरमध्ये जाऊन पाहावा, याची प्रसिद्धी सगळीकडे करावी, आपल्या मित्रांच्या सोबत जाऊन पाहावा. अशा प्रकारचा चित्रपट आहे. या निमित्ताने एक गोष्ट अशी झालेली आहे की जगभरामध्ये आपल्या राजाचा इतिहास तर पोहोचेलच, पण तो या चालू काळामध्ये असणाऱ्या पिढीला, एकीकडे वाचनाचं वेड सध्या कमी झालेला आहे, मात्र अशा प्रकारचा चित्रपट समोर आलेला असल्यामुळे असं वाटतंय की या चित्रपटामुळे या पिढीला किंवा या तरुणांना लक्षामध्ये येईल की आपल्या राजांनी आपल्यासाठी काय भोगलंय, काय यातना सहन केल्यात, काय वेदना सहन केल्यात, हे आपल्याला लक्षात येणं आवश्यक आहे. इतिहासाची जाण आपल्याला असली पाहिजे, अन्यथा आपल्याकडून त्या चुका पुन्हा घडण्याची शक्यता असते. या निमित्ताने मी एवढंच आपल्या सगळ्यांशी बोलू इच्छितो, अधिक बोलणार नाही, या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना chatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीच्या निमित्ताने अनंत हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. chatrapati shivaji maharaj की जय.